पंकजा मुंडे यांनी काल मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये एक विधान केलं. आता हे विधान अनावधानाने केलं की मग जाणीवपूर्वक केलं याचाही शोध आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यावरही आपल्याला चर्चा करायची आहे. जरांगे पाटलांनी त्याच्यावर प्रतिक्रियाही दिली. आणि दुसरी गोष्ट आपल्याला या ठिकाणी म्हणजे पाहायची आहे ती म्हणजे ज्या पद्धतीनं मीडिया जो आहे, मग तो पेड मीडिया असू द्या किंवा मोठा मीडिया आपण समजतो तो मीडिया असू द्या, ज्या पद्धतीनं मराठा विरुद्ध ओबीसी बीड जिल्ह्यामध्ये उभा करण्याचा प्रयत्न करतोय, खरंच बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वातावरण आहे का, याची वस्तुस्थिती आपल्याला पाहायची आहे. यावरचा आजचा हा व्हिडिओ आहे. मी परमेश्वर वाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. या चॅनलला सबस्क्राईब करायला पहिल्यांदा विसरू नका. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायलाही विसरू नका. आपण चर्चा करतोय बीड जिल्ह्याच्या राजकारणाची. काल जेव्हा विधान हे केलं जात आहे ना पंकजा ताईकडून, मी हे सांगतो जाणीवपूर्वक की 6 महिन्यापासून हा लढा चालू आहे, ओबीसी मराठा समाजाचाही चालू आहे, ओबीसी समाजाचाही चालू आहे. आणि त्यावेळेला ओबीसी समाज पंकजाताईंना ओबीसीच्या नेत्या म्हणून पाचारण करतोय. त्या मंचावर त्या कधीही गेलेल्या नाहीत, मराठा समाजाच्या विरोधात त्या कधी बोलल्या नाही आहेत आणि त्यांनी कधीही त्यावर स्टेटमेंट पण दिलेलं नाही आहे. आणि अशा अवस्थेमध्ये त्यांनी आजच का बोलल्या हा प्रश्न आपल्यासमोर पडतो किंवा जनतेच्या समोर पडतो. त्यावेळेला याची उत्तरे जी आहेत या 4 मुद्द्याच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यावर भाजपाचं अस्तित्व बीड जिल्ह्यामध्ये टिकून होतं. एक म्हणजे शिंदे आणि अजित पवार गट जो आहे, जो भाजपसोबत आहे, त्याचा फायदा भाजपला होईल ही अपेक्षा होती. तसा फायदा अगदी महाराष्ट्राच्या लेवलवरही होत नाही आहे आणि बीड जिल्ह्यात तर तो शून्यच असल्यासारखा दिसतो आहे. ही पहिली गोष्ट. कारण का राष्ट्रवादीची ओळख ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ओळख बीडकरांना माहिती आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी बीडकरांना तेवढी पचणारी नाही आहे. दुसरा मुद्दा आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीचा. आता वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत राहील अशी शक्यता होती, परंतु तसं काही झालं नाही. भरपूर राजकीय कोणाचं चुकलं कोणाचं काय झालं हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु वंचित बहुजन आघाडी जशी 2019ला जी आहे, ज्या पद्धतीनं तिने इफेक्ट पाडला होता की अनेक सीट जे आहेत महाविकास आघाडीचे ते पडण्यामागं वंचितचा म्हणजे इफेक्ट झालेला होता, परंतु तशी परिस्थिती आजच्या वेळेला नाही आहे. मतदार जागृत झालेले आहेत, मतदारांनी ठरवलेलं आहे की असं मताचं विभाजन करायचं नाही आहे आणि त्याचं स्पष्ट चित्रसुद्धा आता दिसायला लागलेलं आहे. जेव्हा आपण प्रचाराच्या किंवा वेगवेगळ्या माध्यमातून जेव्हा अनुभवायला लागलो त्यावेळेला वंचित बीडमध्ये तरी आपण पाहतोय की कुठेतरी खूप बॅकफुटला गेलेली आपल्याला पाहायला मिळते, त्याचा काही इफेक्ट दिसत नाही आहे. मग वंचितचा मुद्दाही गेला. आता तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे बीडच्या भाजपला असं वाटत होतं की ज्या ज्योती मेटे आहेत शिवसंग्रामच्या, त्या काही दिवस आपण पाहतोय शिवसंग्राम जेव्हा मेटे होते ते राष्ट्रवादीसोबतही होते, काही दिवस आपलं म्हणजे भाजपसोबतसुद्धा होते. मग अशा परिस्थितीतही जेव्हा ज्योती मेटेंनी खासदारकी लढवण्याचं ठरवलं ते आणि शरद पवार गटांच्या माध्यमातून, आणि शरद पवारांनीही त्यांना राजीनामा द्यायला लावला, उमेदवारी जाहीर करण्याचं त्यांनी ठरवलं. हे सगळं चित्र असताना मध्येच त्यांना जेव्हा देवेंद्र फडणवीसांचा फोन येतो त्यावेळेला तेव्हा त्या भेट घेतात, त्यातून म्हणजे आपण पाहतोय ज्योती मेटे यांची उमेदवारी टाळली जाते. त्याच्या मागची अनेक कारणं आहेत, मतदारांनाही ते रुजलेलं नाही, पटलेलं नाही. अशा वेळेला आपण पाहतोय की ज्योती मेटे अपक्ष उमेदवार उभा राहतील अशी एक अपेक्षा भाजपला होती, परंतु तसंही होत असताना दिसत नाही आहे. काल तर अगदी ज्योती मेटे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मला लोकसभा निवडणूक लढवायचीच नाही आहे. मग अशा परिस्थितीमध्ये भाजपच्या पायाखालची वाळू जी आहे सरकायला लागते की हे तीन फॅक्टर जे आहेत ते कुठेही मताचं विभाजन करत असताना दिसत नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे ज्याच्यावर मी आज चर्चा करणार आहे आणि ते मुद्दाम मी सांगणार आहे, जे विधान जे झालेलं आहे ना त्याला कारण म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं मोठं कारण आहे. पहा, हे चौथं कारण जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक आहे का, कारण आपण पाहतोय की OBC म्हणजे आमचा ठराविक असा मतदार आहे अशा पद्धतीची जी भूमिका भाजपाला वाटते ना, तसं चित्र बीडमध्ये दिसत असताना त्यांना दिसत नाही आहे. कारण OBC समाजामधला खूप मोठा वर्ग जो आहे, मग ते तर कुठल्याही जातीपातीचं मी बोलत नाही आहे, सगळ्या जाती अगदी जरी पंकजा मुंडे एका विशिष्ट जातीमधून येत असल्या तरी त्या म्हणजे OBCमधल्या तरी त्या जातीचे सुद्धा लोक जे आहेत OBCमधला असा मोठा वर्ग जो आहे तो महाविकास आघाडीसोबत आता जाताना दिसतोय. याचं कारण जे आहे हे आपण पाहतोय की अनेक दिवसांचं जे सत्ता जे आहे कुठेतरी म्हणजे यांच्या हातात असणं आणि त्यांच्याकडून तशा पद्धतीचा त्रास जो आहे, मग तो ग्रामपंचायत लेवलपासून अगदी प्रशासकीय स्तरावर असू द्या, तलाठी ग्रामसेवकापासून ते अगदी कलेक्टरपर्यंतचा प्रशासकीय असू द्या किंवा राजकीयदृष्ट्या असू द्या किंवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असू द्या, हा त्रास जो आहे तो OBC समाजातल्या लहान सहान समूहानं सोसलेला आहे, त्यांना तो जो आहे त्रासदायक झालेला आहे आणि ती भूमिका जी आहे त्यांना कुठेतरी म्हणजे सहकार्याचं सौधार्याचं वातावरण जातीपातीच्या पलीकडे जाऊन कुठेतरी बीड जिल्ह्याचा विकास व्हावा या दृष्टिकोनाचं त्या वातावरण जे आहे निर्माण करण्यासाठी महाविकास आघाडीसोबत हा OBCमधला खूप मोठा वर्ग महाविकास आघाडीसोबत जाताना दिसतोय. इथं खऱ्या अर्थानं हे विधान करण्याची गरज भासते, कारण जर OBC आपल्या हातचा गेला तर मग मात्र आपलं निवडून येणं सोपं नाही. हे चित्र जे आहे हे ठळक आहे आणि म्हणून हे विधान करावं लागते. आणि कुठेतरी OBC विरुद्ध मराठा हा वाद निर्माण करून पुन्हा एकदा राजकीय पोळी सेकण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. परंतु बीडची जनता आहे हे खूप समजदार आहे, खूप जाणकार आहे. हे सगळे जे आहेत कटकारस्थान हे आधीच त्यांनी ठरवून ठेवले की असं होणार आहे आणि त्यामुळं ही बीडची जनता जी आहे आता खूप जागरूक झालेली आहे आणि ती जी आहे आता नेमकं काय निर्णय घ्यायचा आहे हे तिला चांगलंच जमलेलं आहे, तिला कळलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये याची जरी कसेही तुम्ही इफेक्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केलात, कारण दररोजचे व्यवहार जे आहेत सर्व समाजाला समोरासमोर करावे लागतात आणि तुम्ही ज्या पद्धतीनं ओबीसी विरुद्ध मराठा निर्माण करण्याचा जो प्रयत्न करता आहात तो कोणालाही बीडकरांना रुजणारा नाही आहे आणि तुमचा हा प्रयत्न जो आहे तो हाणून पाडला जाईल अशी परिस्थिती आहे. आता या ठिकाणी आपल्याला नेमकं या संदर्भामध्ये काय वाटतं हेही आपण आपल्या प्रतिक्रिया द्यायला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.